धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी खाना केला, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्द केली जाडा जोडी, शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्द केली जाडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मारा केला, सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन मी सोडीन तुला, जीवेन मी सोडीन तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे सोडीन मी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन मी सोडीन तुला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधोनी या दोर, गळा बांधोनी या दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. त्याच्या बाजूला त्यालाच हे केलं.
बंद करा. त्याच्यावर लाल याच्यावरच टच करा.
लाल याच्यावरच करू.
चालू.